शेतकऱ्यांच्या मजुरांच्या दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी अमरावती येथील मोजरी येथे आजपासून बच्चू कडू यांनी उपोषण आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथील व्यंगचित्रकार शेतकरी किरण मोरे यांनी कांद्यावर आंदोलनाची प्रतिमा करून आंदोलनाला पाठिंबा दिलाय सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी शेतकऱ्यांच्या दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी आज जे सरकारमध्ये बसलेले आहे त्यांनी दिलेल्या निवडणुकीपूर्वी आश्वासनांची पूर्ती त्यांच्याकडून करून घेण्यासाठी माननीय बच्चूकडू साहेब यांनी मोजरी येथे अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे मी नाशिक जिल्ह्यातून व्यंगचित्रकार किरण मोरे या आंदोलनाला पाठिंबा देत आहे लवकरच मी पण अमरावती येथे जाणार आहे परंतु त्याच्या अगोदर नाशिक जिल्ह्याची जी ओळख आहे कांदा आणि कांदा हा राजकीय प्रश्न मोठ्या प्रमाणात होतो वेळोवेळी या कांद्याला भरपूर प्रमाणात सरकारी पातळीवर अडचणी आणल्या जाता। जातात त्यासाठी बऱ्याच वेळा आंदोलन पण करावे लागते आणि त्याच कांद्यावर मी आज मान्य बच्चू भाऊ कडू यांचं मोजरी येथील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे चित्र तयार केलेलं आहे स्टार पोलीस न्यूज नाशिक